Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
शिपुरमध्ये विवाहितेची आत्महत्या, कारण अद्यापही अस्पष्ट. शिपूर तालुका मिरज येथे राहत्या घरी एका तरुण विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वप्निता मयुरेश सूर्यवंशी, वयवर्ष 29, मूळ राहणार उगारखुर्द, जिल्हा बेळगाव असे मृत विवाहितेचे नाव असून ती गेल्या काही वर्षापासून पती मयुरेश सूर्यवंशी यांच्यासह शिपूर येथे वास्तव्यास होती. दिनांक 6 रोजी रात्री उशिरा घरातील खोलीत तिने गळफास लावून घेतल्याचे निदर्शनास आले. घटनेची खबर कळताच पती मयुरेश यांनी घाईघाईने तिला मिरज शासकीय रुग्णालयात हलवले. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच स्वप्निताचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. घटनेमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. कुटुंबियांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार स्वप्निता कोणत्या वैयक्तिक कारणांनी मानसिक तणावात होती किंवा अन्य कोणत्या कारणातून हा टोकाचा निर्णय घेतला याबाबत निश्चित माहिती समोर आलेली नाही. अचानक घडलेल्या या घटनेमुळे दोन्ही कुटुंबामध्ये तसेच शिपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान स्वप्निताच्या मृत्यूची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला आहे. आत्महत्येचे कारण शोधण्यासाठी पुढील तपास सुरू असून स्वप्निताचा मृत्यू नेमक्या कोणत्या परिस्थितीत झाला याची सखोल चौकशी पोलिसांकडून करण्यात येत आहे.